नगरामध्ये.
मग माझा दानवे कसा मोठा झाला, तो कसा मोठा झाला, त्यांना घेऊन मी चालवतो म्हणून माझी बाकीचे माझे जे पदा पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता, हे मागे झालेलं आहे ते.
हम्म.
साहेब, मातोश्रीत काल काय झालं?
आता शिरसाट असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये असे अनेक नेते आहेत, त्यांचा त्यांच्या पक्षामध्ये कोंडमारा सुरू आहे आणि ते नाराज आहेत आणि सोमवारी मोठा हादरा, राजकीय भूकंप शिंदे सेना देणार आहे.
माझी तुम्हाला एक विनंती अशी की आपण जरा परत त्याला त्यांना विचारा संजय सरला कोण आहे तो माणूस, आणि ते सांगतील त्यावेळेस. आता सांगा म्हणा, परवा कशाला सांगता, आता सांगा ना.
चंद्रकांत खैरे.
साहेब, प्रश्न असा होता, कदाचित तुम्हाला उद्धव सेनेकडून तिकीट नाही भेटलं आणि शिंदे सेनेकडून भेटले तर?
मी shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. मी कुठेही जाणार नाही, मी शिवसैनिक म्हणून काम करेल, समजलं ना. आता हे मला असं बोलून मला माझ्या डोक्यात राग भरू नका, कारण मी कडवट शिवसैनिक. मला अनेकांनी फोन केले, मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलं, पण मी कधी कुठे गेलो नाही. मी shivsena प्रमुखांना सोडलं नाही. तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस राज ठाकरे साहेब बाजूला गेले तर लोकांना वाटलं की हे राजसाहेबांमुळे जाणार. ठीक आहे, आमचं बसणं उठणं होतं, पण मी कधी बाळासाहेबांना सोडलं नाही, कधी उद्धव साहेबांना सोडलं नाही. आणि उद्धव साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी ना माननीय बाळा बाळासाहेबांनी उद्धव साहेबांना त्या ठिकाणी हे केल्यानंतर मग आम्ही आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा आदेशच मानावा लागतो, कारण मी कडवट शिवसैनिक असल्यामुळे, प्रामाणिक शिवसैनिक असल्यामुळे, एकनिष्ठ शिवसैनिक असल्यामुळे, तुम्ही पाहिलं असेल ना, जनतेशी सुद्धा एकनिष्ठ मी आहे.
तर अशा कोणाकोणाचे फोन
त्यामुळे मी बाकी मला काय घेणं देणं नाही. मला बाळासाहेबांनी जे दिलेलं आहे ना, आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे ते तो काय मुद्दाच येणार नाही, कधी येणार नाही.
आले, कोणाकोणाचे फोन आले होते तुम्हाला, कोणाकोणाकडून ऑफर होती आणि
मला अनेकांचे अनेकांनी सांगितलं, अरे कशाला तुम्ही या ना इकडं. आता म्हटलं मग मी आले असतील, कधी पण आले असतील,
कधी पण कधी आता अशाच महिनाभरात
आता आले का ऑफर भाजपकडून काही वगैरे?
नाही अशात नाही. त्यांना माहिती आहे की हा माणूस कडवट आहे, कशाला जो उलट शिवाय देतो आपल्याला.
नाही, हिंदुत्ववादी विचार भाजप भाजपकडून काही वगैरे ऑफर?
फोन आले होते तुम्हाला?
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक सुद्धा म्हणजे आता ते मतदार सांगत असताना, सजेशन देत असताना, पण तुम्हाला मी सांगतो की त्यांना माहिती आहे हा कडवट शिवसैनिक आहे, आपण याला काही बोलायला गेलो हा आपल्याला शिवाय देईल, एखादा मारेल पण, आणि इतका कडवट येतो असं.
बरं, आता तुम्ही असा
तुम्हाला तुम्हाला
खैरे खैरे.
दावा केला जातोय की तुम्ही विजयी होणार आणि तुमच्यासमोर कुणीही उमेदवार असा तगडा नाही, म्हणून अशा वेगवेगळ्या चर्चा घडवून आणायचं तुमच्याबद्दल, असंही चर्चा आहे. खरं काय?
नाही मी नाही काय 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 काय
खरं आहे? कारण तुम्ही विजयी होणार हे जवळपास निश्चित आहे असं लोक म्हणतात, बरोबर? तर ते येऊन काहीतरी वेगळी चर्चा व्हावी तुमच्याबद्दल, shivsena उद्धव ठाकरे बद्दल दिवस आहे, हे चर्चेसाठी हे सगळे चर्चा सुरू आहे का? ते चालू आहे का?
नाही, हे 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 असंच असतं. म्हणजे काहीतरी हे करून खैरेंना कसं डावलायचं, कधी हे कसं करायचं काय, पण मी इतका प्रामाणिक आहे, की इतकं प्रामाणिक की मला माझ्याकडे काहीच नाही, मी आपलं एका छोट्याशा घरात राहतो.
बरं, शिंदे शिंदे सेनेला तिकीट मिळवून तुमची निवडणूक अधिक सोपी झाली का? भाजपला तिकीट दिलं असतं जरा अवघड झाली असती, पण आता शिंदे सेनेला तिकीट मिळालं तर सोपी झाली तुमच्यासाठी.
नाही नाही मी अजून ते माझं गणित सांगणार नाही तुम्हाला की कोण असेल कोण असेल तर सोपं जाईल, कोण नसेल तर सोपं नसणार. आणि किती मोठा <clears throat> किती मोठा जर माणूस उभा राहिला माझ्या विरोधात, जर साहेबांनी तिकीट दिलं तर मला माहिती की त्याला कसं पाडायचं आणि त्याला कसं पाडायचं म्हणून त्या ठिकाणी, कारण तुम्हाला माहिती आहे अंतुले साहेब उभे राहिले त्यावेळेस साहेबांचे ते मित्र होते.
एक एक उमेदवार तर विनोद पाटील हे तर उभे राहिले ना तुमच्याकडे.
नाही, तो विशेष काय नाही, ते असू दे, तो तो त्याचा नशीब आजमावेल ना. आपलं आपलं नशिबात ज्याचं असेल, shivsena प्रमुखांनी मला सांगितलं होतं, तुझ्या नशिबात जे असेल ना ते होईल, तुझ्या नशिबात जर समजा नसेल तर नसेल.
सध्या असे उमेदवारांची नावं आहेत, असं कोणी उमेदवार आहे का की जो ताकदवान की तुम्हाला लढत मजबूत देईल असं?
मोदीजी पण आले तर चालेल ना.
तुम्हाला कोण आवडेल?
मोदीजी पण आले तर चालेल ना. काय
बरं, उद्धव
म्हणजे आता सध्या कोण तसं तुल्यबळ दिसत नाही.
नाही, मी नाही बोलत ते, पण मी तुम्हाला मी जर साहेबांनी तिकीट दिलं ना तर मी सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार. मी तुम्हाला आता लिहून देतो.
बरं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये कोण कोण इच्छुक आहे छत्रपती संभाजीनगरात? तुम्ही नेते आहात, तुम्ही जसे उमेदवार आहात इच्छुक, तसे तुम्ही शिवसेनेचे नेते सुद्धा आहात.
तसं अंबादास पण.
किती जसे अंबादास दानवे इच्छुक आहात, तुम्ही इच्छुक आहात, अजून कोण इच्छुक आहे?
नाही, बाकी नाही.
कोणी दोघच जण.
बरं,
बरं, काल सर काल जी मातोश्रीवर आपण
SANJAY RAUT साहेब अजून दोन असे इच्छुक उमेदवार आहेत SANJAY RAUT साहेबांनी, हे दोन तो आहे म्हणे, अजून कोण आहे?
माहित नाही, त्यांना माहित आहे, मला नाही माहित.
मी काल मातोश्रीवर गेला होता, अंबादास दानवे आणि तुम्ही अंबादासची खूप मन मनधरणी करण्याचा प्रयत्न झाला, असं का लाड करतात अंबादास तसं?
शेवटी तो लहान आहे आणि माझा शिष्य आहे, तर मनधरणी करावं लागेल.
अंबादास दानवे तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात का?
नाही, ते मी काय बोलू शकत नाही, मला अडचणीत कोणी आणू शकत नाही.
तुतारी आणि धनुष्यबाण मध्ये अडचण तर नाही होणार?
हा?
तुतारी आणि धनुष्यबाण मध्ये मतदान करताना
नाही, आता ते आज आज आता पत्रकार परिषद होईल इलेक्शन कमिशनची, त्यावेळेस काय काय नाही त्यावेळेस कळेल.
तुम्ही स्वतः अंबादासांची मनधरणी करणार का? कारण निवडणूक आहे, जुळवून तर घ्यावं लागेल.
ते काल आम्ही प्रेमाने बोललो त्यांच्याशी, धडाडीचे नेते यांच्याशी बोललो काल, हसत खेळत आम्ही गप्पा पण मारल्या दोन तास दोघं जणांना, आणि त्यावेळेस ते आहे म्हणजे
तुमच्यासोबत हसत खेळत एक बोलतात आणि कॅमेऱ्यात एक बोलतात का?
असंच वाटतंय का तुम्हाला?
त्यांनी हट्ट दूर केला का? म्हणजे हे झाले का, दूर झाले का ते त्यांच्या याच्यापासून स्टँड?
आता असं आहे ना, प्रत्येकाची इच्छा असते, त्या इच्छेला पण आपण आवर घालू शकतो.
सर, इम्तियाज मुंबईकडे काय चालला? मुंबईतून उभा राहतो म्हणजे काही डील केली का भाजपकडून त्यांनी?
तुमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी त्याला दूर केलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी तो दूर झाला.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद
thank you.
आता चहा कॉफी
हिंदी हिंदी सर, एक हिंदी सर, सर एक हिंदी नसीब
माशाअल्लाह.
हिंदी द्या सर,
एक छोटा सा हिंदी.
माझं बघून तुमच्या
विशाल सर, एक छोटा सा हिंदी
त्यामुळे मी याच्यावर रागवलो.
सर
पण डोळा मारून.
एसीचा रिमोट द्या हो, एसीचा रिमोट द्या हो. हा रे.
सर, एक हिंदी में.
हे चला द्या रे, हिंदीत बोला, मला मराठी समजावून करायचं आहे.
निघा.
करो ना भी, करो ना बाबा, करो ना, मैं रुका ना.
सर, आप उम्मीदवार हैं shivsena ठाकरे से, क्या कहेंगे?
तुम्ही जा.
हाँ.
हो.
ते एकमेकाला पाडतील म्हणायचं.
चला घ्या हिंदीत लवकर.
सर, आप उम्मीदवार है, क्या कहेंगे? आपका क्या कहना है?
नहीं, अ, मैं इच्छुक उम्मीदवार है. फाइनल उम्मीदवारी तो माननीय उद्धव जी देंगे.
ये काफी उम्मीदवारी के ऊपर चर्चा चल रही है.
नहीं नहीं, अ, हमेशा मेरे उम्मीदवारी के टाइम पे मेरा ऐसे चलता रहता है और फिर आखिर में मैं सो बोल रहा.
दानवे.
दूसरी तरफ जो दानवे है, वो विरोधी पक्ष नेता है विधान परिषद में, वो भी दावा कर रहे हैं टिकट को लेकर.
नहीं, दावा करने के लिए सबका अधिकार है, उन्होंने अपना करना चाहिए.
क्या रणनीति क्या रहेगी आपकी?
नहीं, रणनीति भी माननीय उद्धव जी ठाकरे साहब जो आदेश देंगे, उसके बाद में रणनीति मेरी अलग से सेपरेट थी.
आप आपके विरोध में कई सारे उम्मीदवार हैं अलग अलग.
थोड़े से जितने भी होने दो ना, क्योंकि उनको ये लगता है कि कई बारी को तो उन्होंने कोशिश की, फिर भी मैं डूब नहीं गया, मैं तो काम करते रहा. लेकिन आज जनता के कारण से जनता ने बोला कि आप खड़े रहो.
आप दावा कर रहे हैं और आप कह रहे हैं कि मैं लिखकर भी दूंगा, मैं जीतूंगा, और दूसरी तरफ इम्तियाज जलील भी कह रहे हैं कि मैं डबल वोट
हंड्रेड परसेंट. तो अभी गए काम से. मैं इसलिए बोला, बारी जी को बोला ना, बारी जी को ये बोला कि अ, अभी मुस्लिम समाज भी उनके उससे दूर चले गए, इसलिए उसको मुंबई.
साहब, ऐसा सुनने में आया कि बीजेपी से उसने डील किया दो पाँच सौ कोटी की.
वो निकालो निकालो, कुछ ना कुछ निकालो. सुनना तो मैंने भी सुना है.
हाँ, ऐसा मुंबई से इसलिए
नहीं, मैंने मैंने भी सुना है, लेकिन मालूम नहीं क्या प्रूफ क्या है, पुरावा क्या है.